नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुभाष गडाख, धनश्री क्रॉप सोल्युशन लिमिटेड अकोले प्रतिनिधी. तर आज आपण इंदोरी गावातील प्रवीण नवले यांच्या कलिंगडाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. हा प्लॉट आपण धनश्रीच्याच अंडर केलेला आहे. तर आपण शेतकऱ्याशीच बोलूया. तुमचं नाव सांगा.
प्रवीण अंबादास नवले, राणा इंदुरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
राहणार इंदोरी. तर आपलं कलिंगडाचं क्षेत्र आहे. तर या कलिंगडाच्या क्षेत्रासाठी आपण जे न्यूट्रिशन वापरले तर ते कोणतं वापरलं?
आपण याच्यासाठी धनश्री क्रॉप सोल्युशन या कंपनीचं न्यूट्रिशन वापरलं आपण सर्व वापरलेले 1448 आणि त्याच्यानंतर किकॉन सेटिंगसाठी वापरलं होतं आपण. त्याच्यानंतर 4037 वापरलं, नंतर हायस्पीड वापरलं आणि नंतर आपण कोलर वापरलं. शेवटच्या टप्प्यात कोलर वापरलं.
शेवटच्या टप्प्यामध्ये. तर क्विकॉन आणि 4037चे स्प्रे झाल्यानंतर तुम्हाला सेटिंग किती जाणवले?
सेटिंग भयंकर वापर जाणवलं.
तर आता काल जे हार्वेस्टिंग झालंय त्याच्यात माल किती गेलाय?
आपला 50-55 टन माल गेला आतापर्यंत. एक नंबर.
निम्मा हार्वेस्टिंग झालंय.
हो, निम्मा हार्वेस्टिंग झाले.
ओके, तर त्याच्यात एक नंबर माल किती गेला?
एक नंबरच माल सगळ्यात गेलेला आहे. हो, एक नंबर माल गेला, 50-55 टन गेला.
कालचा 50 टन एक नंबर माल गेला. आणि अजून किती निघेल?
अजून 50-55 टन माल निघाला अजून एक नंबर.
म्हणजे सगळा एक नंबर माल किती होईल 3.5 एकरचा?
100 ते 125 टनाच्या आसपास सगळा जाईल आपला. 125 टन जाईल सगळा.
आणि पूर्ण हार्वेस्टिंग जे आहे एक नंबर आणि 2 नंबर,
ते 150 प्लस होईल सगळं.
म्हणजे तुम्ही जे धनश्रीचे जे प्रॉडक्ट वापरले त्याच्यापासून तुम्हाला हायेस्ट साईज किती मिळाली फळाची?
हाईट साईज 7.5 किलोची हाईट साईज, 7.5 7.75 किलो.
आणि एक सर्वसाधारण साईज किती फळांची? 4 ते 5 किलोची.
4 ते 5 जवळजवळ 70% साईज आहे 4 ते 5 किलोची.
म्हणजे तुम्ही जे काही खतं वापरले तर त्याचा खर्च किती झाला तुमचा साधारण?
खर्च आपला आतापर्यंत काय सगळा रोपांचा सोडून फक्त खतांचा आणि औषधांचा खर्च आपला एक 1.25 लाखाचा आसपास खर्च असेल.
म्हणजे आपण कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त, म्हणजे एक सर्वसाधारण आपला 2 लाख खर्च आहे सगळा.
हो, कमी कमी 2 लाख खर्च सगळा काडी सगळं, म्हणजे रोपा सगळं 2 लाख खर्च आपला. मल्चिंग फिल्चिंग सगळं धरून बस.
तुम्ही जे हे न्यूट्रिशन वापरले त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी?
लई समाधान त्याच्यात.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.